Jat तालुक्यातील उमदी येथील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस, तब्बल 2.5 कोटीची रोख रक्कम जप्त, 7 जण अटकेत. जत तालुक्यातील उमदी येथील जबरी चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी उघडकीस आणला असून तब्बल 2.5 कोटींची रक्कम पोलिसांनी संशयितांकडून जप्त केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात यश मिळवले आहे. 15 एप्रिल रोजी फिर्यादी अनिल अशोक कोडग, राहणार उमदी, हे त्यांच्या चारचाकीतून जात असताना चार अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या चारचाकीला दुसरी चारचाकी आडवी मारून काठी आणि रॉड आणि दगडाचा वापर करून मारहाण करून जखमी करून त्यांच्या जवळील रोख रक्कम, सोन्याची अंगठी, मोबाईल आणि चारचाकी जबरदस्तीने काढून घेतली होती. याबाबतचा जबरी चोरीचा गुन्हा उमदी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील नागेश खरात, अनिल कोळेकर, सागर टिंगरे, संदीप नलावडे यांनी तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून आणि खास बातमीदारामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या जबरी चोरी गुन्ह्यातील 3 संशयित हे कोत्याव बोबलाद येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकाने या तिघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. रवी तुकाराम संधी वय वर्ष 43, अजय तुकाराम संधी वय वर्ष 35 दोघेही राहणार उमदी आणि चेतन लक्ष्मण पवार वय वर्ष 21 राहणार इंडी रोड, विजापूर, कर्नाटक या तिघांना ताब्यात घेतले. तर तिघांनी उमदी येथील फिर्यादी अनिल कोडग यांची गाडी अडवून जबरी चोरी केल्याची कबुली दिली. दरम्यान या गुन्ह्यातील आणखी काही संशयित चडचण रोड येथे थांबल्याची माहिती मिळाली. पोलिसांचे दुसरे पथक त्या ठिकाणी जाऊन आणखी 4 जणांना ताब्यात घेतले. लालसाब हजरत होनवाड वय वर्ष 24, आदिलशाह राज अहमद अत्तार वय वर्ष 27, साई सिद्धू जाधव वय वर्ष 19 तिघेही राहणार उमदी, सुमित सिद्धराम माने वय वर्ष 19 राहणार पोखणी उत्तर सोलापूर या सर्वांनी सुद्धा वरील जबरी चोरी केल्याचे कबूल केले. तर अधिक तपास केला असता यामधील साई जाधव हा फिर्यादी यांच्याकडे कामाला असल्याने व रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव याला होती. साई जाधव हा फिर्यादी यांच्या ड्रायव्हरचा मुलगा असून सदर चारचाकीमधून रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव यांनी संशयित अजय संधी आणि बाकी संशयितांना दिली व पैसे चोरी करण्याबाबतची योजना आखली. सदरचा चोरीच्या मुद्देमालाची चौकशी केली असता यामधील संशयित अजय संधी सध्या राहत असलेल्या कर्नाटकातील गोकुळ पार्क विजयपूर येथे त्यांच्या घरी ठेवली असल्याची माहिती मिळाली. संशयित अजय संधी यांच्या गोकुळ पार्क विजयपूर येथील घरात छापा टाकून घरातील बेडच्या आतमध्ये सदरची रक्कम पोलिसांना मिळून आली. तर यातील सुमित सिद्धराम माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पुणे शहर येथे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत उपविभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, Pankaj Pawar, Umadi police ठाण्याचे प्रभारी सपोनी संदीप कांबळे, सपोनी रुपाली बोबडे, उपनिरीक्षक बंडू साळवे, नागेश खरात, अनिल कोळेकर, महादेव नागणे, सागर टिंगरे, अमर नरळे, सतीश माने, सागर लवटे, संदीप गुरव, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, आमसिद्ध खोत, संदीप नलावडे, उदय माळी, सोमनाथ गुंडे, मुलाणी शिवाजी शिद, गणेश शिंदे, संतोष माने, कपिल काळेल, आगतराव मासाळ, सोमनाथ पोटभरे, इंद्रजित घोदे, कावेरी मोटे म्हेत्रे, कॅप्टन गुंडवाडे, अजय पाटील, विजय पाटणकर आणि सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.
उमदी पोलीस स्टेशन येथे 14 एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार 3 लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, 2 मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ ह्या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण 7 आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली. आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली, त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण 3 लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास 2.5 कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केले असता आरोपींना 6 दिवस PCR मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे, त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.